तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलं आहे. 400हून अधिक कोर्सेस, 30पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
Pundalik माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकोबाराय महाराज की जय. येडेश्वर भगवान की जय.
प्रतिवर्षाप्रमाणे दैनंदिन प्रकाशन सोहळा आज या ठिकाणी आपल्या आळेगावचे सुपुत्र सन्मान्य अजितसाहेब कुऱ्हाडे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्ताने त्यांच्या समवेत खास आवर्जून देवस्थान भेटीसाठी उपस्थित असलेले जुन्नर तालुक्यातील एक निसर्गाच्या सानिध्यात वागणारं आणि जगणारं एक व्यक्तिमत्व रमेशजी खरमाळे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. समेत सर्वच मंडळी आहेत ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख कानू पाटलांनी या ठिकाणी केला. आळेगावचे सरपंच आहेत, संतवाडीचे सरपंच आहेत, कोळवाडीचे प्रतिनिधी आहेत. विशेषतः सर्वांचं स्वागत आमच्या देवस्थानचे सन्मान्य अध्यक्ष होण्यादादा गुंजाळ व सर्वांच्या वतीने या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, गावातील संस्थेचे पदाधिकारी यांचं सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करतो. या ठिकाणी ज्या डेव्हलपमेंट चालू आहेत याच्या बाबतीत माहिती पूर्णपणे दोघांना या ठिकाणी दिलेली आहे. आपल्या सर्वांना, आपण सर्वजण उपस्थित, आपल्या सर्वांना माहितीच आहे. विशेषतः कुऱ्हाडे साहेबांनी ज्या ज्या मदती केल्या त्या या ठिकाणी आवर्जून सांगितल्या पाहिजे. नवीन पिढीला हे माहीत नसतं. वास्तविक पाहता यापूर्वी आपल्या 4.5 एकर जमिनीपैकी पूर्वी फक्त आपली एक 27 गुंठ्याची जमीन होती, 2 प्लॉट होते त्याचे, आणि 2 प्लॉटवरती ज्ञानेश्वर महाराज देवस्थान आणि XYZ असं एक नाव होतं, ते मयत झालेलं होतं, ते मयत झालेलं नाव होतं. नंतर आपण जमिनी घेतल्या, जमिनी घेतल्यानंतर ती जमीन देवस्थानच्या नावाने संतोष शेठ करायचं ठरलं. पण त्यावेळेला ते मयत झाले, त्यांच्या खातेदाराकडे आपण गेलो, त्यावेळेला त्यांनी थोडंसं नाही म्हटलं तर अधिकार दाखवायचा प्रयत्न त्याच्यावरती केला.
आणि ते लक्षात आल्यानंतर आता हे कसं करायचं नेमकं, साहेब त्यावेळेला जुन्नर तालुक्यामध्ये RNT म्हणून होते आणि जवळजवळ साहेबांची एक पद्धत होती की जिथं जाईल तिथं तिथं अधिकारी साहेबांवरती पूर्णपणे विश्वास टाकायचे. आपणही पाहिलेलं आहे तिथे साहेब जुन्नरला RNT म्हणून होते. साहेबांकडे देवस्थानचा प्रश्न आम्ही विश्वस्त मंडळाने सांगितलं की साहेब असं असं आहे, उतारा आपल्याला माऊलींच्या नावाचा उतारा आहे, माऊलींचं मंदिर त्या उतारामध्ये आहे आणि उगाचच पुढं काही होण्यापेक्षा याच्यावरती काहीतरी मार्ग काढला पाहिजे. साहेबांचे मार्ग काढण्याचे हातोटी नियम शोधले आणि नियमाच्या आधारे ते नाव कमी करून मान्य अध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट हे नाव साहेबांच्या सहीने या ठिकाणी लागलं, हे सांगायला मला या ठिकाणी सार्थ अभिमान वाटतो. आणि त्याच्याबद्दल कधीही आजपर्यंत जाहीर साहेबांचं कधीही आम्ही नामोल्लेखही केलं नाही आणि साहेबांचं कौतुकही करता आलं नाही. रिटायरमेंटला सुद्धा आम्हाला तो योग आला नाही, आज या निमित्ताने तो योग आला. दुसरा विषय असा की ब वर्ग देवस्थान करायचा जो प्रस्ताव असतो तर ब वर्गासाठी लोकसंख्येची अट, त्या किती भाविक भेट देतात याचा एक दाखला SP साहेबांचा पाहिजे असतो. त्यासाठी स्थानिक चौकशी ही पोलीस स्टेशनची हवी असते आणि त्यावेळेला नवीनच पोलीस स्टेशन झालं होतं. क्रांतिसिंह पाटील साहेब या ठिकाणी PI होते, फडसाहेब होते, त्यांची मानसिकता होती, परंतु नियमामध्ये काही गोष्टी तांत्रिक अडचणीमुळं त्यांना तो प्रस्ताव करता येईना आणि पंचायत समितीचा एक दाखला लागत होता. कारण त्यावेळेला जुन्नर तालुक्यामध्ये पर्यटक ब वर्ग हा फक्त नारायणगावला होता आणि त्याच्यानंतर ब वर्ग नव्हताच आणि आपण तो प्रस्ताव तयार करत होतो. आणि साहेब योगायोगाने तहसीलदारचा चार्ज हा साहेबांकडे होता आणि साहेबांकडे आम्ही गेलो, म्हटलं साहेब अशी अशी परिस्थिती आहे, याच्यावरती जर आपल्याला हा दाखला जर मिळाला तर त्या दाखल्याच्या आधारे आम्हाला सगळ्यांची पुढच्या अधिकाऱ्यांशी बोलता येईल आणि तो जर दाखला मिळाला तर आपला ब वर्ग आपला सहज सहज होऊन जाईल. हे सांगितल्यानंतर साहेबांनी काय तुमचा फॉर्मॅट तो तयार करून आणा आणि फॉर्मॅट तयारच होता. साहेबांनी आहे त्याच्यावरती वाचला आणि त्याच्यावरती सही करून तो फॉर्मॅट आपल्याकडं लोक एवढे एवढे भाविक भेट देतात हा दाखला दिला. अर्थात तो वस्तू धरूनच होता, कारण शूटिंग चालू आहे दोघीच हे नको व्हायला. त्या म्हणजे जी वस्तू होती का त्यासाठी जी प्रक्रिया होती ती प्रक्रिया लांबवणारी जी होती ती प्रक्रिया साहेबांच्यामुळे कमी झाली. तो प्रस्ताव घेऊन आम्ही त्यावेळेला म्हटलं DYSP Khanna madam होते त्यांच्याकडे गेलो. मॅडम म्हटलं असं असं आहे, ते म्हटलं मला प्रक्रियेतून पाहिजे. म्हटलं सुप्रीमो जे आहेत जुन्नर तालुक्याचे ते तहसीलदार साहेब आहेत, ते तहसीलदार साहेबांनी दाखल दिलेला आहे. त्यांनी स्वतः तातडीने प्रस्ताव केला, आपल्याला SP साहेबांचं भाविक भेट देणाऱ्याचं या ठिकाणी पत्र मिळालं आणि त्या पत्राच्या आधारे आपल्याला ब वर्ग मिळाला आणि पहिले ब वर्गाचे 2 कोटी रुपये हे आपल्याला त्यावेळेला प्राप्त झाले. याच्या मागे नक्कीच साहेबांचा खूप मोठा वाटा आहे आणि त्याचं आज कुठेतरी उतराव होण्यासाठी साहेब आज आपल्या या ठिकाणी बोलवलं. आपल्या हस्ते हा छोटा कार्यक्रम करायला ठरलो, वास्तविक मोठा कार्यक्रम करणं आमचं कर्तव्य होतं. कारण हे जे प्रत्येक जो शासकीय अधिकारी आता मधल्या काळामध्ये ब वर्गाच्या 3 कोटी रुपयासाठी सुद्धा मंत्रालयात गेल्यानंतर आपले विधी न्यायचे वाघोले साहेब आहेत, त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी त्यावेळेला तिथं मदत केलेली होतीच. अशा पद्धतीच्या अधिकारी म्हणून आम्हाला तुमचा खूप मोठा अभिमान त्या ठिकाणी आणि आपल्या हातून या ठिकाणी माऊलीची जी सेवा घडली, कारण आपलं कुटुंब हे कुटुंब सातत्याने आळेगावच्या सतत प्रत्येक जडणघडणीमध्ये आज सहभागी होत आलेलं आहे. विशेषतः आपले बंधू शेखरांना असतील, ते विविध संस्थावरती आहेत. आता सम्राट आपला पुढं आलेला आहे. आपले चुलते मान्य नानांनी, तानाजी नानांनी या ठिकाणी आपल्या पलीकडच्या दक्षिणेच्या महाद्वारला 11 लाख रुपये त्या महाद्वारसाठी त्यांनी दिलेले आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं कुटुंब हे सातत्याने गावाच्या सामाजिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रामध्ये आपण अग्रेसर राहिलेले आहेत आणि आपण निवृत्त झाल्यानंतर या ठिकाणी सातत्याने मार्गदर्शन आम्हाला ठेवावं आणि ह्या ऋणानुबंधाचा धागा खरं बांधण्यासाठीच आज आपल्याला या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलं. वास्तविक मी तुम्हाला 10 तारखेला म्हटलं होतं, सुनीलने आमच्या सेक्रेटरीसुद्धा तुम्हाला फोन केला होता की या ठिकाणी सभा कार्यक्रम आपल्या हस्ते करायचा आहे. आपण आलात, आपले मी मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी दुसरी एक ओळख खरमाळे साहेबांची या ठिकाणी करून दिली पाहिजे. ते निवृत्त हे आहेत, तुमच्या सैन्यातून निवृत्त झालेले आहेत. वास्तविक आमची खूप इच्छा होती साहेब, या वर्षी आमच्या अध्यक्षसुद्धा सैन्यातून निवृत्त या असल्यामुळं आमची खूप इच्छा होती की ह्या जुन्नर तालुक्यात प्रथमतःच देवस्थानच्या वतीने जुन्नर तालुक्यातील जेवढे निवृत्त सैनिक आहेत ते जे आहेत त्यांचा सत्कार खूप मोठ्या प्रमाणावर आमची करण्याची इच्छा होती. आम्ही ते नियोजन पण केलेलं होतं, परंतु थोडंसं आमच्या जी वाढली कामं जी थोडीशी वाढली त्याच्यामुळं ते थोडंसं आमच्याकडनं राहून गेलो. यथावकाश पुढच्या काही दिवसामध्ये आम्ही त्याच्यामध्ये, कारण ह्या देशाच्या सीमा राखण्याचं काम आपण काय काय केलं, आपल्यानंतर काही मंडळी करतायत आणि तुमच्या त्या राखण्यामुळं आम्ही काही श्वास, आमचे श्वास या ठिकाणी आम्ही जिवंत ठेवू शकलो याच्या आम्हाला जाणीव नक्कीच आहे. आणि त्याहीपेक्षा आपण निवृत्त झाल्यानंतर वन विभागात जे काम केले, आता किती माहिती आहे काय माहीत, परंतु मी तुमचा यूट्यूब फॉलोअर आहे. अनेक गोष्टी तुमच्या पाहिल्या की ज्या ज्या माझे एक आता हे सगळ्यांना माहिती आहे, डॉक्टर साहेब आमचे जाधव साहेबांनी आम्हाला फिरायची खूप सवय, नवीन नवीन पाहण्याची खूप सवय. तुमच्या ज्या ज्या गोष्टी तुम्ही यूट्यूबवर किंवा तुमच्या माध्यमातून दाखवल्या त्या त्या फॉलो करण्याच्या त्या त्या ठिकाणी जाण्याचं म्हणजे अगदी तो तुमचा ते याचा दगड आहे हे वाजवणारा, त्या दगडापर्यंत जाऊन आम्ही ते खात्री करून घेतली की नक्की खरमाळे साहेब सांगतात ते खरं आहे का, पण ते आहे. म्हणजे वस्तू ते तुम्ही प्रत्येक ठिकाणी जी दुर्लक्षित देवालय होती ती देवालय सुद्धा तुम्ही किंवा जो आपला जुन्नरचा सांस्कृतिक जो ठेवा होता तो जो ठेवा कोणाला माहीत नव्हता तो ठेवा आज आपण बऱ्यापैकी पुढे आणला. नंतर थोडासा आता काही गोष्टी मला कदाचित आपल्याला मर्यादा आल्या असल्या, परंतु आपलं काम हे जुन्नर तालुक्याचं किंवा आमच्या सर्वांच्या स्मरणामध्ये आहे. आजही आपण या ठिकाणी जे बारवेचं संवर्धना संदर्भामध्ये आपण चर्चा करण्यासाठी की या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात, मी आपलं ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्टच्या वतीने स्वागत करतो, आपले मनपूर्वक आभार मानतो. कारण आपल्या माध्यमातून मला माहिती आहे की तुम्ही एकदा तुमचा, कारण तुमचे फॉलोअर्स इतके आहेत, तुम्ही एकदा ओपन केलं सगळं तुमचं की त्याचे फॉलोअर्स आम्ही पाहतो आणि ते इतकं प्रसिद्धी शिकवलं जातं की विचारतच होईना. या काळात या तर देवस्थान सुद्धा प्रगती मी आपल्याला सांगितलं की हळूहळू होते, काळाच्या प्रमाणे होत जात असताना खूप मोठी मोठी माणसं या ठिकाणी येऊन गेली. काल भगवानगडचे महंत नामदेव महाराज शास्त्री येऊन गेले की मग दगडाचं काम जे हे त्यांनी काय गोष्टी, दगड कोणता वापरायचा ह्या गोष्टी त्यांनी सुचवल्या. ते परत काल पाहिल्यानंतर त्यांनी सुद्धा या कामाचं कौतुक केलं. रामदेवगिरी महाराज येऊन गेले, शांतिगिरी महाराज येऊन गेले, अनेक मोठी मोठी मंडळी या ठिकाणी येतात, आपली कीर्तन सेवा देतात. वर्षभरातल्या कार्यक्रमाचं चांगल्या पद्धतीने गाव हे सहभागी असतात. आपल्या माहितीसाठी सांगतो की हे देवालय हे फक्त आळ्याचं मर्यादित नाही, हे देवालयाला 27 ते 28 गावाशी संबंधित हे देव आहे. इथं ज्या महिन्यातल्या ज्या एकादशी आणि बारशा असतात ह्या 24च्या 24 वर्षामधल्या ह्या बाहेरगावचे लोक जवळ 27 गावं या कनेक्ट आहेत, ते एकादशीला या ठिकाणी येतात, त्यांचे बारस प्रसाद महाप्रसाद करतात, बारशीला द्वादशीला पारणं फेडतात आणि जातात. ती गावं सतत त्याच्या या संशय ती गावं सतत या देवस्थानची कनेक्टेड आहेत. आपण या ठिकाणी आलात आणि त्या विषयामध्ये आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बारवेचं पूर्वी जी बारो होती ती जागा नसल्यामुळं ओढ्याच्या कडेला ती बारो शेटे कंपनीने बांधलेली आहे, त्याचा उल्लेख आमच्याकडे आहे. वास्तविक हे गाव आमचं अहिल्यादेवींच्या जहागिरीतलं गाव, त्यांच्या काही पाऊल खुणा, त्यांनी काही वसवलेले गाव, आमचं गाव वसवलेलं किंवा काही बाबी सापडतात आम्हाला. परंतु ही बारो बाकी ही एक आकर्षक बारो होती, प्लसमध्ये होती, एक सुंदर बारो होती. ती मधल्या काळामध्ये थोडा तिला त्रास झाला. एक चिंचेचं झाड शेजारी आलं आणि त्याने बऱ्याचशा त्या हे काढल्यानंतर आणि इकडे डेव्हलपमेंट चालू होत्या आणि जागा तर आम्ही घेऊन ठेवली, पण जागा घेतल्यानंतर ते डेव्हलपमेंट चिरे थोडेसे येऊ नये किंवा ॲज it is उकरायचं म्हटलं तर ॲज it is पुरातत्व खात्याच्या नियमाप्रमाणे असावं म्हणून आम्ही ते तसंच तसं ते थोडंसं गाडून ठेवलेलं आहे आपल्या मार्गदर्शनाखाली. ते सुद्धा करते पुष्करणी सुंदर पुष्करणी होऊ शकते आपल्या मार्गदर्शनाखाली. आता संतोष आम्ही बरेच त्यासाठी आपण प्रयत्न केलेले होते आणि इथून पुढच्या काळात ते लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण त्या कामी मार्गदर्शन कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. साहेब, आपले खरंच मनपूर्वक आभार. आपण वेळ काढून आलात, सातत्याने आपण येत जावं, ज्या गोष्टी असतील त्या गोष्टी आम्हाला सांगत जाव्या, चुका आमच्याकडून होणारच, ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न आपण सांगितल्यानंतर भविष्यामध्ये नक्कीच होईल. आपलं परत एकदा सर्वांचं कदाचित काहींचा या कदाचित नामोल्लेख राहिला असेल. काल या ठिकाणी आपल्या गावचे जावई आणि सुप्रसिद्ध संगीतकार डॉक्टरांचे मेहुणे पंडित रघुनाथजी खंडाळकर हे येत असतात आणि त्या काल येऊन गेले. त्यांचे मेसेज म्हणजे डॉक्टरांचे भगिनी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं वैशिष्ट्य असं की घरी गायकी जे असते, म्हणजे आपण म्हणतो गव्हाचं पोर सुरात रडतं, तर त्यांची गायकी अशी आहे की त्यांची दोन्ही मुलं GTVचे लिटल चॅम्प झाले. एक आपल्या याच्यामध्ये फायनल झाले ते दिल्लीत आणि एक मला वाटतं कुवेतला फायनल झाले होते. हां, तिकडे झालं ते फायनल कुठं म्हणजे त्यांनी एक अशा पद्धतीची मंडळी सुद्धा या ठिकाणी भेट देऊन जातात. त्यांचं या निमित्ताने त्यांच्या मेसेज म्हणजे आपल्या गावचे मुलगीच या ठिकाणी आलेले, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांचा नामोल्लेख करता आला नाही याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
नमस्कार.
संत ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, सदस्य, आळेगावचे सरपंच, आळे संतवाडी कोळवाडीचे सरपंच, अधिकारी, पदाधिकारी आणि ग्रामस्थ आणि माझे मित्र प्रसन्नांना ढोके. मित्र ह्या उद्देशानं म्हणायचं की आमचं बालपण एकत्र गेलेलं आहे म्हणून त्या मित्र म्हटलं मी. तर मला ह्या कार्यक्रमाला आपण अण्णांनी विनंती केली, असा असा आपण कार्यक्रम आहे, छोटा कार्यक्रम घ्यायचा आहे. तर म्हणलं मी आता रिटायर झालेलो आहे, त्यामुळे मी उपलब्ध आहे. तर मी काय केलं हे मी कधीच कोणाला सांगत नाही किंवा अण्णांनी ते सांगितलं, अण्णाचं ते मोठेपण आहे, तुमचं सर्वांचं ते मोठेपण आहे. परंतु 2011 ते 14 मी जुन्नरला असताना योगायोगानं मला तहसीलदार रजेवर असताना मला इथे शासकीय पूजा करायचा मान मिळाला. तर हे माझं फार मोठं भाग्य आहे असं मी समजेल. आणि त्या अनुषंगानं मग आपण काहीतरी ह्या गावचं देणं आहोत, ह्या गावचे विद्यार्थी आहोत, ह्या गावचे रहिवासी आहोत आणि नंतर अधिकारी पदाधिकारी आहोत, अशा भावना माझ्या मनात असतात. की हे काम असू द्या, शाळेचं काम असू द्या, मी कधीही पण मॅक्झिमम जेवढे प्रयत्न कराल तेवढे प्रयत्नाचे आपण करून योगदान द्यायचा प्रयत्न करीत असतो. दुसरं आता खरमाळे सरांनी एक सांगितलं पर्यावरणाच्या अनुषंगानं, तर सरांनी फार मौलिक सांगितलेलं आहे. आता आपण किती ॲक्सेप्ट करतो हा एक वादाचा विषय आहे. कारण त्यांनी सांगितलं बाभळीची झाडं, तर बाभळी राहिल्या नाही पण बांधे राहिले नाही, ही परिस्थिती आहे सर. तर परंतु काळाची गरज आहे, त्यांनी सांगितले तुम्ही नाही केलं त्याचे परिणाम काय तेही सांगितलेलं आहे. तर असे अधिकारी पदाधिकारी तुमच्या ह्या कार्यक्रमात आणीत राहिलं तर किंवा आपल्या सर्वांना त्याचा आपल्याला नॉलेज होईल, आपल्या घरच्यांना त्याचा फायदा होईल. तर असं एक मी विश्वस्त मंडळाला एक विनंती करीन. आणि दुसरं मला एक विनंती करायची आहे, आळंदी देवस्थान असू द्या, पंढरपूर देवस्थान असू द्या, स्वामी समर्थ अक्कलकोट देवस्थान असू द्या, तर त्या देवस्थानांचा जो प्रोपोगंडा आहे किंवा मी आता त्याला ह्या आत्ताच्या चालू युगात मार्केटिंग म्हणेल, तसं आपल्या बाबतीत आपण काहीतरी मनावर घ्यावं आणि मॅक्झिमम वारकरी संप्रदायातील लोक, धार्मिक लोक आपल्या इथं आली पाहिजेत या अनुषंगानं काही कार्यक्रम आयोजित करावेत. कारण जास्तीत जास्त जेवढी देवस्थानाची प्रसिद्धी होईल तेवढी भाविकांचं पण हे होईल, आपलंही पण त्यातून आर्थिक उत्पन्न वाढेल आणि आपल्याला आणखीन काही सोयी सुविधा करता येतील. तर त्या अनुषंगाने पण मी कोण आणखीन एक्सपर्ट असतील त्यांचा आपण विचार घेऊन त्या गोष्टी पण फॉलोअप करायला हरकत नाही आहे. दुसरं अण्णांनी मला हे दाखवलं, खूप छान काम आहे. मी एवढं बारकाईनं आत्तापर्यंत पाहिलेलं नव्हतं आणि या कामामध्ये वर्गण्यांनी सुद्धा, वर्गण्या स्वरूपात सुद्धा लोकांनी मदत केली पाहिजे. नुसतं शासनाच्याच पैशावर हे काम होईल असं अपेक्षित धरू नका. शासकीय पैसा येताना सरकार बदलतं, अमकं होतं, विलंब होतो, तर आपलाही काही निधी वाढला पाहिजे. या अनुषंगानं मी माझं विनंती आहे की आपला जेवढी पब्लिसिटी होईल देवस्थानची किंवा याची, बाहेरून लोक आलेली पाहिजेत. इथं हळूहळू आता सुखसोयी झाल्यानंतर, साधनं झाल्यानंतर, राहायची सोय झाल्यानंतर अजून त्याला स्वरूप चांगलं येईल. तरी आपण मला ह्या कॅलेंडर प्रकाशनच्या सोहळ्याला बोलावल्याबद्दल मी माझे वडील स्वर्गीय वसंतराव नरहरी पाटील कुऱ्हाडे व आई स्वर्गीय सत्यभामा वसंतराव पाटील कुऱ्हाडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 1,51,000 रुपये देणगी देत आहे. कुठेही नाव माझं अपेक्षित नाही, ही मनातून आलेली भावना आहे. आणि कोणतंही काम तुम्ही हक्कानं सांगा. या व्यतिरिक्त मी असंही म्हणेल, तुमचं अजूनही काही म्हणजे माणसाचं हेच काम आहे असं मला माहिती नाही. मी तहसीलदार आहे, आता रिटायर झालो आहे. तुम्हाला काय आर्थिक आपलं महसुली काही सल्ला वाटला, काही अडचण वाटली तर कधी विचारायचं. नवनाथला माहिती आहे, अण्णांना माहिती आहे, कानू पाटलांना माहिती आहे, आमचे <laughs> संतोषला माहिती आहे. कधी पण मी आपलं असणार, कधी मदत करील काय असली तर. घरगुती काही अडीअडचणी असतील त्या सांगत चला. कसं आहे, जीवन परत परत नाही आहे. मी रिटायर झालो म्हणून आज म्हणत नाही, पण आयुष्य फार आहे. म्हणजे आता मी रिटायर झालं असं वाटायला लागलं की आता 15 वर्षात आपण काय करणार आहे, म्हणजे मग आयुष्य फार थोडं आहे. जरी सर म्हणले 65-70 आहे, त्याची अजून 5 वर्षाने काय गॅरंटी ते 50 होईल. पर्यावरणाची परिस्थिती अशी आहे. त्यामुळे आपण आहे तोपर्यंत चांगलं राहूया, चांगलं करूया, एकमेकांना मदत करूया. कोण कोणाचं देत नाही घेत नाही, तर त्या या अनुषंगानं आणि मी पुन्हा सर्व ग्रामस्थांना पंचक्रोशीच्या मनापासून धन्यवाद देईल आणि आपण मला बोलवल्याबद्दल धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.